बघा, बैलगाडी क्षेत्रात फौजीचं, प्रत्येक फौजीचं वर्चस्व म्हणजे बैलगाडी क्षेत्र आणि फौजी एक म्हणजे इतकं जवळ नातं आहे बस. आणि ह्या जवळच्या नात्यानं फौजीने इथं फौजी राईस म्हणजे दालच्या. आज मला सांगा, पहिलं आम्ही घरनं डाबा घेऊन यायचो, पण कसं वाटायचं इथलं तिथलं तेलाचं कसं खायचं किंवा आजारी पडायचो. पण आता सध्याला असं कधी अडचण नाही आली. आणि कसं होतं, एवढा क्वालिटीचा दालचा राईस आणि आज फौजीचा वाढदिवस आहे. काय हो, काय सांगचाल ह्या दालच्या विषयी, काय सांगचाल किंवा इथं कंटिन्यू किती लोक असतात?
दालच्या खूप सुंदर आहे. इथं भरपूर एक 200-300-400 माणसं तरी खाऊन जातात.
म्हणजे गर्दी असते फौजी. आणि आज काय ह्या विषयी काय सांगचाल? ही प्रेम तुम्हाला तिकडचं प्रेम, पण ही प्रेम काय सांगचाल? लोकांनी तुम्हाला केक आणला तुमच्यासाठी इथं.
हे सगळं बैलगाडी क्षेत्रामुळे प्रेम मिळालंय. आपण एक व्यवसाय सुरू केला बकासूरच्या नादापोटी, त्याचं हे प्रेम आहे आणि हे तुम्हाला बघायला भेटते. हे असं कोणाचा कोण एवढा वेळ देत नाही आणि केक कापायला एवढा कोणापाशी वेळ नाही. हे सगळं प्रेमापोटी चाललंय.
बघा मित्रांनो, प्रेमापोटी आज कोणाचं कोण म्हणजे माणूस काय म्हणते बाबा याच्यात आज अनेक दुकानात जातो किंवा आपण अनेक हॉटेलमध्ये जातो, पण एवढं हॉटेल मालकाला कुठलं प्रेम भेटत नाही, फौजीला भेटते का? कारण त्या पद्धतीचा क्वालिटी आणि क्वांटिटी, खरंच क्वालिटी क्वांटिटी आहे. काय होय क्वांटिटी विषयी, क्वालिटी विषयी काय सांगता? आता हीच आहे तिथं तर.
एक नंबर आहे, क्वांटिटी भरपूर आहे, त्यामुळे.
काय कशी आहे क्वालिटी?
क्वालिटी चांगली आहे आणि त्यांचा उपक्रम चांगला आहे. त्यांनी देशसेवा बजावून रिटायर होऊन इथं हे दालचा राईस चालू केला बैलगाडी शर्यतीमध्ये आणि अतिशय त्यांचा उपक्रम चांगला आहे. सगळ्यांना हा दालचा राईस खूप अतिशय सुंदरतेने खात आहेत.
मित्रांनो बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक ठिकाणी पापड संपला तर देत नाही, पण फौजी किती पण घ्या खावा, म्हणजे अगदी हक्कानं घरातल्यासारखं काम असते. जरी संपलं तरी अजून एक एखादी पोळी देऊन टाका म्हणते फौजी, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही इथं काम, तुम्ही आता काम करता कंटिन्यू, मला सांगा कोण संपल्यानंतर माणूस काय म्हणतं, एकदा ताटातलं संपल्यानंतर परत कोण देतं का हॉटेलमध्ये? पण इथं घरच्यासारखं परत एखादा पोळी आपण दिली तर देतो ते.
देतोच.
फौजीचं म्हणणं आहे.
हो.
जाऊ दे, खाऊ दे आपल्या घरातल्या माणसाला.
हो हो हो.
एक हे कुटुंब मध्ये, कुटुंब म्हणजे बैलगाडी कुटुंब म्हणजे माझ्या घर आहे आणि ह्या घरातल्यासारखं एवढं कोण कोणासाठी करत नाही. फौजी काय प्रेमापोटी काय सांगचाल? किंवा अनेक लोकांना म्हणजे असं म्हणजे एक जर तुम्ही हे दिली तुमची प्लेट तरी अजून तुम्ही परत मागितलं तरी देता.
कारण आपण पण बैल घेतलाय, आपण पण कधी कधी हॉटेल लावत नाही, आपण पूर्ण दिवस जातो.
तर आपल्याला पण माहीत पडतं सकाळपासून गेल्यानंतर काय मिळतं खायला, काय नाही, घरून किती वाजता आपण निघतो. त्याच्यामुळे आपला एकच उद्देश आहे की आपण क्वांटिटी आपली असते बऱ्यापैकी, की जेणेकरून बैलगाडी बरोबर सगळे लोक आहेत ते त्यांचं पोट भरलं पाहिजे थोडक्यात. आणि जरी संपला तरी आपण डबल पण राईस देतो, कुठल्याही गोष्टीला मना नाही करत. आपला एवढाच होता की एवढ्या गरिबीतनं एवढ्या माणसं आतोतंत्रानं हे करतात, बैलगाडी नाद जोपासतात, त्यांच्या आपला कुठून तरी थोडा बहुत हातभार लागावा त्या गोष्टी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोट भरलं पाहिजे. तुमचं पैसे कोणी पण कमवलो, पोट भरलं पाहिजे लोकांचं. आधी देताना पण क्वांटिटी जास्त असती तरी पण एखादी पोळी एखाद्याला मागितली तरी एखादी पोळी जास्त देते. ही मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात म्हणजे कुठल्या पण क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात कुठल्या पण क्षेत्रात कोण करत नाही. आज हॉटेल मालकाला मागा की तुम्ही बघा, 5 रुपयाची भाजी असली म्हणजे 50 रुपये एवढं एवढं 10-20 रुपयाची लगेच लावते ती भाजी दिली तर. इथं किती पण खाल्लं तरी एवढं ही फौजीचं. चला धन्यवाद.